रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा आपल्याला बाजरीच्या पिठाचे भजे किती छान असे मस्तपैकी झालेले. कोथिंबीर आणि बाजरीच्या पिठाचे भजे एकच नंबर असे कुरकुरीत आणि मस्तपैकी कडक असे भजे होतात. तर भजी बघा किती छान असे मस्तपैकी तयार आहे. हे भजे तुम्ही टमाटो सॉस बरोबर जरी खाल्ले तरी खूप छान लागतात किंवा काही त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी जरी केली तरी खूप छान लागेल खायला. तर चला वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि कडक असे भजी कसे बनवायचे ते बघूया. इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. कोथिंबीर समजा आधीच धुतेला असेल तर धुवायची गरज नाही, समजा धुतेल नसेल पुरणाची चाळण घेऊन पुरणाच्या चाळणीमध्ये कोथिंबीर टाकून धुवून घ्यायची, म्हणजे खाली जी आपली बारीक कोथिंबीर असते ती खाली निघून जात नाही. तर ह्या चाळणीनं धुवून घ्यायची. त्याच्यानंतर आपण इथे काढून घेतलेला आहे मसाला. तर मसाल्यामध्ये बघा हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे आणि मीठ घेतलेले आहे. तर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं. इथे आपण मिरची बारीक करून घेतलेली आहे. मिरची याच्यामध्ये आपण घालून द्यायची आहे. कोथिंबीर जेवढी आपण घेतो तेवढंच कांदा घ्यायचा आहे. प्रमाण दोन्हींचं पण सारखं ठेवायचं. एक एक वाटी मी इथे एक वाटी कोथिंबीर आणि एक वाटी कांदा असं चिरून घेतलेला आहे. म्हणजे तिथे तुम्ही जर कांद्याचं प्रमाण जास्त ठेवलं तर काही हरकत नाही. आपल्याला फक्त आणि फक्त बाजरीच्या पिठामध्ये आज आपल्याला भजी बनवायचे. तर याच्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. इथे मी घेतलेले आहे बाजरीचे पीठ. आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा नाही, फक्त आणि फक्त आपण इथं बाजरीच्या पिठाचे भजी बनवतोय. बाजरीच्या पिठाचे भजे एकदम कडक आणि कुरकुरीत असे मस्तपैकी होते. त्याच्यात तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. एक टीस्पून असे हळद घालून घ्यायची आहे. हाफ टीस्पून हिंग घेतलंय. आता पीठ लावताना थोडं थोडं आपल्याला पाण्याचा वापर करून इथं पीठ लावून घ्यायचे, कारण आपण कोथिंबीर वल्ली असते त्याच्यामुळे त्याच्यात पाणी असतं. थोडं थोडं पाण्याचा वापर करून इथं पीठ लावून घ्यायचं. इथे पीठ लावून झालेले छान असं आपण लगेच भजी तळायला घेऊया. अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं, जास्त पातळ पण नको, जास्त घट्ट पण नको. तेल छान असं आपल्याला इथं गरम झालेले आहे. आता आपण भजी घालून घेऊया. जास्त पीठ वगैरे नाही घ्यायचं, मस्तपैकी छान असे छोटे छोटे भजी घालून घ्यायचे. तुम्हाला जर वाटले तर मोठे मोठे घातले तरी काही हरकत नाही, पण तेल छान असं मस्तपैकी गरम करून घ्यायचं आधी. याला कोथिंबीर भजी म्हटले तरी चालन आणि बाजरीच्या पिठाचे फक्त आणि फक्त बाजरीच्या पिठाची भजी म्हटले तरी चालन. बेसन पिठाची काळजी करायची नाही, बेसन पीठ नाही मग आता मी काय करू. इथं फक्त बाजरीच्या पिठाचे पण एकदम छान असे मस्तपैकी कडक असे भजी होतात. जेवढे बसतील तेवढे कमी गॅसवर आधी तेल तापून घ्यायचं. भजी घातल्यानंतर गॅस कमी करूया. कमी करायचं, मस्तपैकी कडक होऊन द्यायचे भजी.
आता छान असं मस्तपैकी गॅस कमी करून होऊन देऊया. असा फेस कमी झाल्यानंतर आपल्याला भजी उलटी पालटी करून घ्यायचे तसे. गॅस फुल केला तरी चालेल. आता भज्यांना बघा किती छान कलर आलेला आहे मस्तपैकी, कडक झाले एकदम मस्त. अशी कडक भजी होऊन द्यायचे, मगच काढायचे. कोथिंबीरीची भजी खूप छान लागतात खायला. आता भजी छान असे मस्तपैकी झालेले काढून घेऊया. तर बघा किती छान असे मस्तपैकी झालेले एकदम कडक. बघा छान असे आपल्याला भजे तयार आहेत. इथं सगळे भजे असेच बनवून घेऊया. पूर्णपणे आपल्याला इथं भजे तळून झालेले बघा किती छान असे मस्तपैकी इथं आपल्याला भजे तयार आहेत एकदम कडक. बाजरीच्या पिठाचे भजे जर बनवले ना एकदम कडक होतात आणि छान होतात. तर बघा किती कडक भजे झालेले आहेत. आता गॅस बंद करूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी कुरकुरीत भजे झालेले आहेत. बघा मस्तपैकी एकदम कडक भजे झालेले आहेत मस्तपैकी, आतून सुद्धा खूप छान मस्तपैकी झालेले आहेत. एक मी फोडून पण दाखवते बघा. छान असे मस्तपैकी आपल्याला बाजरीच्या पिठाचे भजे तयार होतात. आपल्याला बेसन पीठच पाहिजे ना असं काही नाही, एकदम बाजरीचं पीठ फक्त आणि फक्त बाजरीचं पीठ जरी घातलं, कांदा आणि कोथिंबीर, हे तुम्ही बाजरीच्या पिठाचे भजे म्हणा किंवा कोथिंबीरीचे भजे म्हणा, कारण की आपण फक्त कोथिंबीरीचे आणि बाजरीच्या पिठाचे भजी बनवले, त्याच्यात कांदा घातलेला आहे चवीसाठी आणि कांदा पाहिजेच, त्या त्याच्याशिवाय चव नाही. तर खूप छान असे मस्तपैकी कडक कडक आणि कुरकुरीत असे मस्तपैकी भजी तयार होतात. बघा किती छान असे मस्तपैकी, आणि तेलकट पण नाही जास्त बघा, अजिबात तेलकट भजी नाही, काही नाही. खूप छान असे मस्तपैकी भजी होतात. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.